नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या ज्वारीची आवक कमी झाल्याने भाव थोड्या प्रमाणात वाढला असल्याचे सांगण्यात येत आहे. वातावरण बदल तसेच मध्यंतरी पडलेला अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात ज्वारी पिकांचे नुकसान झाले होते. त्यामुळे यावर्षी बाजार समितीत ज्वारी व दादरची आवक फार कमी झाली आहे. आता हंगाम संपण्यात आला असल्याने आवक कमी प्रमाणात होत आहे. यावर्षी एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत जवळपास ज्वारी व दादर मिळून 25,000 क्विंटल एवढी आवक बाजार समितीमध्ये झाली असून जवळपास 2000 ते 2800 एवढा भाव ज्वारी व दादरला मिळत आहे. या वर्षाच्या तुलनेत मागील वर्षी एप्रिल महिन्यापर्यंत 60,000 क्विंटलची आवक ज्वारी व दादरची बाजार समितीत झाली होती व भाव 2500 ते 2600 एवढा होता.
आता ज्वारीचा भाव जर आपण बघितला तर सद्यस्थितीत 2000पासून तर 2800पर्यंत ज्वारीला बाजार समितीमध्ये भाव मिळतो आहे आणि तोच दादरला 2700पासून तर 4000पर्यंत बाजार समितीमध्ये दादरला भाव मिळालेला आहे. आणि मागील वर्षात दादर आणि ज्वारी मिळून जवळपास 60,000 क्विंटलची आवक बाजार समितीमध्ये झाली होती. आता सद्यस्थितीत ज्वारी आणि दादरची आवक कमी झाली असून सद्यस्थितीत बाजार समितीमध्ये भाव हे स्थिर झालेले आहे.
यावर्षी पाण्याच्या प्रादुर्भावामुळे ज्वारी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याने यंदा आवक कमी झाली आहे आणि आता हंगाम शेवटच्या टप्प्यात असल्याने आता रोज 100 ते 150 क्विंटल एवढीच आवक रोज बाजार समितीत होत आहे. पण आवक कमी झाल्याने भाव वाढण्याची कोणतीही शक्यता नसल्याने भाव स्थिर राहील असे बाजार समितीकडून सांगण्यात आले आहे. भावात काहीच फरक पडणार नाही व आवक देखील आता वाढणार नसल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. maharashtra TV 24 साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.